नमस्कार. नाना रागावून आता घराबाहेर गेलेले असतात. आता ही बातमी जेव्हा नानांच्या बायकोला सुमित्राला कळलेली असते तेव्हा सुमित्रा टेन्शनला येते. सुमित्रा टेन्शनमध्येच आता ऋषिकेश आणि जानकीकडे येते आणि म्हणते, मी काय म्हणते ऋषिकेश, आत्ताच्या आत्ता नानांना जाऊन शोधून आणा. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो, आई नाना येतील, नानांची काही काळजी करू नको. त्यावेळी आता सुमित्रा म्हणते, कशी काळजी करू नको, तू जा बैला आणि नानांना घेऊन ये. तर इकडे नाना रिक्षेत बसून निघालेले असतात आणि रिक्षावाला रिक्षा चालवत असतो. काही अंतरानंतर रिक्षावाला अचानक रिक्षा थांबवतो. त्यावेळी नाना गोंधळतात आणि म्हणतात, का रे तू आता अचानक रिक्षा का थांबवलीस? त्यावेळी आता तो रिक्षावाला मागे वळून बघतो आणि आपल्या तोंडावरील कापड बाजूला करतो. ते बघताच नानांना धक्का बसतो. नाना म्हणतात, सारंग तू? त्यावेळी सारंग म्हणतो, होय नाना, मीच तुमचा सारंग. ते ऐकल्यावर आता नाना खुश होतात. खुशीत नाना सारंगला मिठी मारतात आणि म्हणतात, सारंग तू असा घराबाहेर का राहतोयस? तुला घरात यायचं नाही आहे का? त्यावेळी सारंग आता नानांना घडला प्रकार सांगू लागतो. तर इकडे लताबाई आणि माया बोलत असतात. आता लताबाई आणि माया गप्पा मारता मारता लताबाई मायाला म्हणतात, काहीही करून आपल्याला इथना बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधावा लागेल. त्यावेळी माया म्हणते, कसा शोधायचा? त्यावेळी लताबाई म्हणतात, एखादी आग बीग लावली तर? त्यावेळी माया म्हणते, काय आग? त्यावेळी लताबाई म्हणतात, होय, आपण एखादी आग लावूया घराला. जर आपण आग लावली ना तर हे घर जळेल आणि त्यातून आपल्याला मार्ग सापडेल. ते ऐकल्यावर आता माया घाबरलेली असते. पण लताबाई म्हणतात, अगं तसाच काहीतरी आपल्याला मार्ग शोधावा लागेल. आता माया आणि लताबाई मिळून त्या घराला आग लावतात. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी बोलत असतात. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, मी काय म्हणतोय जानकी, आता ना ऐश्वर्याला आपण विचारलं पाहिजे, तिने तुझ्या आईला कुठं ठेवलेलं आहे? त्यावेळी जानकी म्हणते, काय ऐश्वर्याला विचारलं तर ऐश्वर्या सांगेल? त्यावेळी आता ऋषिकेश म्हणतो, मग तसंच काहीतरी आपल्याला करावं लागेल. त्यावेळी जानकी म्हणते, तसं नाही, आपल्याला आता आईला शोधायला बाहेर पडावं लागेल आणि आईला शोधून आणावं लागेल. आता ऋषिकेश आणि जानकी आईला शोधायला बाहेर पडलेले असतात. ऋषिकेश एक साईडला जातो तर जानकी दुसऱ्या साईडला. ऋषिकेश इकडे तिकडे शोधत असतो. शोधता शोधता ऋषिकेशचं लक्ष जातं तर एक घर पेटत असतं. ऋषिकेश म्हणतो, घराला आग लागलेली आहे आणि त्याला आवाज येतो, वाचवा वाचवा. ऋषिकेश त्या दिशेने जातो आणि बघतो तर काय, त्या घरात ना कोणतरी ओरडते. ऋषिकेश आता हिंमत करून त्या घरामध्ये आगीमधून धावत जातो आणि बघतो तर काय, समोर लताबाई असतात.
ऋषिकेश खुश होतो आणि म्हणतो, लताबाई तुम्ही आणि इथे? असं बोलून आता ऋषिकेश लताबाईंना घेऊन आगीतनं बाहेर पडण्यासाठी मार्ग शोधू लागतो आणि अखेर ऋषिकेशला यश येतं आणि तो आता लताबाईंना घेऊन आगीतून बाहेर येतो. त्यावेळी लताबाई बेशुद्ध पडलेले असतात. आता बेशुद्ध लताबाईंना घेऊन ऋषिकेश हा घरी येतो. आता ऋषिकेशने लताबाईंना घरी आणलं हे बघून ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.